आणि गाड्या सुटल्या बघा पायथ्यावर. समोरचे प्रेक्षक जरा सावचित्त धावा. बिंजोडची महत्वपूर्ण गाड्या पोहत आहेत. उजवीला गोविंदा सोबत शाहीर आहे, इकडे देखील डावीला सुंदर अशी गाडी पळते. मथुर सोबत ही एलियन पळतोय. खोड बाशी मारणार. चार बैलांचा संग्राम, कोणाच्या नशिबी गुलाल. कुमार रणवीर राहुलभाई पाटील, अडेवली कल्याण मुंबईचा काहीच पाहिला मथुर बिंजोरच्या गुलालाचे मानकरी. आपलं हार्दिक अभिनंदन आहे.
विकास शेठ, त्या वैभवला पाठव ना. वैभवला मका गेला. ए वैभव, तो मकावाला आले बघ ना. ए वैभव.
इकडं देखील तानाजीराव निघाला, त्याच्यासोबत तेजा निघाला. खोली कोपरकर आणि धाकटा खांदावले जेव्हा जेव्हा एका जोट्यात पाय तेव्हा तेव्हा गुलाल साठी प्राप्त झालेली गाडी आहे. तुम्हाला रिप्ले मध्ये पुन्हा पाहायला मिळेल. बघा मगाशी सुंदर अशी.